संतांचे आणि समाजाचे नाते हे माय लेकरासारखे आहे. संतांचे विचार समाजाला प्रेरणादायी असून संत समाजाच्या चुकीच्या गोष्टींवर बोलत असतात. संतांनी समाजाला एकत्रित जोडले आणि त्यांनी कोणताही जातीभेद केला नाही, असे हभप पुंडलिक महाराज जंगले शास्त्री म्हणाले. सावेडी येथील श्री सद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने आयोजित संत संमेलन झाले, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी हभप साधनाताई सानप, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, राजाभाऊ मुळे, प्रभाताई भोंग, अशोक वाकळे, पुष्कर कुलकर्णी, जयाताई कडलक, रामदास क्षीरसागर, केशव ढोले आदींसह जिल्हाभरातील महाराज उपस्थित होते. हिंदू धर्माची संस्कृती टिकवून ठेवण्याचे काम संत महंतांनी केले आणि त्यातून समाज जोडला. राजकारणी लोक समाज तोडण्याचे काम करत असून जर तुकडे झाले तर देशात अराजकता निर्माण होईल, असे यावेळी बोलताना हभप पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांनी स्पष्ट केले. तर सावेडी ग्रामस्थांच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून संत तुकाराम महाराज बीजेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जात असल्याचे बाबासाहेब वाकळे यांनी सांगितले. यासाठी सावेडी गावात 7 दिवस धार्मिकतेचा मोठा उत्सव पार पडत असतो. संत संमेलनानिमित्त सावेडी गावातून बालवारकऱ्यांची पालखी दिंडी काढण्यात आली असून ते ग्रामस्थांचे आकर्षण ठरले असल्याचेही त्यांनी यावेळी पुढे बोलताना सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.